श्रोते हो नमस्कार. आजच्या उद्योगजगत कार्यक्रमात आपलं स्वागत. ई वेस्टमधून अनेक धातूंची निर्मिती करणारे स्वप्नील कुलकर्णी आजही आपल्यासोबत आहेत. आजच्या कार्यक्रमात त्यांच्या वरदा हसबनीस यांनी घेतलेल्या मुलाखतीचा तिसरा आणि अंतिम भाग प्रसारित करत आहोत. ई वेस्टमध्ये मोडणाऱ्या वस्तू अर्थात घरातल्या किंवा बाहेरच्याही काही असतील तर अशा विजेवर चालणाऱ्या वस्तू या आपण स्क्रॅपमध्येही घालू शकतो. तर त्या लोकांनी तुम्हालाच का द्याव्यात, यामागची काही कारणं सांगता येतील का?
गोष्ट नंबर 1, जर तुम्ही CRTचे TV म्हणलात, म्हणजे जुन्या टाईपचे जे TV असतात पिक्चर ट्यूबचे, तर ते जर तुम्ही बघितलात तर ते TV घेऊन जाताना तुमच्या समोरच ते TV फोडतात.
हो.
TV फोडून त्यांना जेवढे पाहिजे तेवढे ॲटम घेतात, बाकीच्या गोष्टी तिथंच टाकून जातात. तर आमचं तसं नाही आहे, आम्ही तुमच्याकडून सगळ्या गोष्टी कंप्लीट घेऊन जाणार आणि त्याचे प्रत्येक गोष्टीची विल्हेवाट लावणार. म्हणजे असे काही ॲटम असतात की समजा मर्क्युरी असेल, कॅडमियम असेल, जे अविघटनशील ॲटम आहेत, आम्ही तुमच्याकडून सगळ्या गोष्टी कंप्लीट घेऊन जाणार. गव्हर्नमेंटच्या अशा काही फॅसिलिटीज आहेत, तर रांजणगावला एक त्यांचा प्लांट आहे ज्यामध्ये हजार्डस जे एलिमेंट असतात ते विल्हेवाट लावण्याची त्यांचा प्लांट आहे. तर ते ॲटम त्यांना पाठवून तिथं आम्ही विघटन करतो. पण आमचे कुठेही ॲटम असे ओपनला पडलेत किंवा असा कोणत्याही प्रकारचे ॲटम आमच्या ओपनला पडत नाही. म्हणून आम्हाला लोकांनी का द्यावं, तर आमची ही फॅसिलिटी आहे. दुसरी गोष्ट अशी की तुमचे डेटा सुरक्षित राहण्याची जबाबदारी ही आमची. आपण कसं आहे, आपण डेटा देतो, आपल्याला लक्षात येत नाही, पण ज्यावेळेला डेटा चोरीला जातो तेव्हा आपल्याला लक्षात येतं. कारण आपल्या फोनमध्ये कार्ड इन्फॉर्मेशन्स असतात, आपण सेव्ह करून ठेवलेले असतात, काही प्रायव्हेट फोटोज असतात, त्यानंतर आणि काही डॉक्युमेंटेशन असतात, जसे की आपले बँक डिटेल्स असतील, तर त्या डिटेल लीक झाल्या तर त्या आपल्याला महागात पडतात. म्हणजे आता तुम्ही इथून पुढे आम्हाला फोन करा, आम्ही येऊन घेऊन जाऊ, किंवा आमचे कलेक्शन सेंटर्स आहेत, तुम्ही आम्हाला त्या कलेक्शन सेंटरवर जरी दिलं तरी चालेल, किंवा ज्या माणसाला तुम्ही देतात त्या माणसाला तुम्ही एन्श्युअर करा की तो माणूस तुमचा व्यवस्थित सुरक्षितता म्हणजे तुमचा प्रायोरिटी पाहिजे.
सुरक्षितता जपली जावी.
रिसायकलर जे असतात ते डिसमेंटलिंगचंही काम करतात आणि रिसायकलिंगचंही काम करतात. त्यांच्या लायसन्समध्ये डिसमेंटलिंग लायसन्स ॲक्च्युली इन्क्लुडेड असतं. तर डिसमेंटलर बेसिकली काय आहेत की तुमचे ते स्क्रॅप ट्रेडर असतात ते ॲक्च्युली डिसमेंटलर असतात, पण ते काही वेळेला डेटा पॉलिसीज फॉलो करत नाही. तर रिसायकलरना दिल्याचा फायदा एवढाच होतो की तुम्ही डायरेक्टली एकतर रिसायकलरला देता, आणि एक तर तुम्हाला व्हॅल्यू चांगली मिळेल, दुसरी गोष्ट म्हणजे तुमची प्रायव्हसी ही मेंटेन राहील जर तुम्ही रिसायकलरला गेलात. कारण ज्यावेळेला रिसायकलर लायसन्सिंग तुम्ही ऑप्टेन करता त्यावेळेला ह्या सगळ्या पॉलिसीज असणं तुमच्या गरजेच्या आहे. त्या पॉलिसीज बेसिकली रिसायकलरकडे असतात, ज्या डिस्मेंटलरकडे असतीलच अशी काही गॅरंटी नसते. हा डिफरन्स आहे.
आता या सगळ्या इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स डम्पिंग होतात असं बऱ्यापैकी तुमच्या बोलण्यात आलं, तर जमिनीची सुपीकता आणि याचं विघटन होताना बाकी कुठलं काही प्रदूषण असं होऊ शकतं का?
आता जर तुम्ही डंप केलात तर डम्पिंगसाठी सुद्धा त्याच्यामधले जे काही मर्क्युरी ॲटम असतात, मर्क्युरी समजा लीक झाला किंवा मर्क्युरी जर पाण्यात गेला तर एकदा पाण्यात गेलेला मर्क्युरी आपल्याला काढता येत नाही. म्हणजे ते जर पाणी आपण यूज केलं तर ते पाणी झाडामध्ये जातं, झाडातनं ते मर्क्युरी त्याच्या फळात येतो, फळातून तुमच्या पोटात जातो, किंवा ते जर पाणी आपण नदीला सोडलं तर नदीमधले माशांच्या पोटातही मर्क्युरी जाते. आता जे लोक मासे वगैरे खातात ते माशाच्या पोटातून त्यांच्या पोटात जाते. म्हणजे परत काय आहे, डायरेक्टली तो डम्पिंग केलेला जो मर्क्युरी आहे तो डायरेक्टली हा तुमच्याच पोटात जाणार आहे. आता आपण कॅडमियम म्हणतो तर कॅडमियममुळं मातीची धूप तर होतीच, तुम्हाला श्वसनाचे त्रास होऊ शकतात, कॅन्सर होऊ शकतात, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे पण काही असे आजार होऊ शकतात. तर असे आजार होण्यापासून जर टाळायचं असेल तर जे कोणी रजिस्टर्ड रिसायकलर आहेत त्यांनाच तुम्ही देणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या सायंटिफिक टेक्निक्स आहेत आणि ज्या MPCBनं सांगितलेल्या आहेत की काय प्रकारे विघटन करायचं असतं, त्याला काही टेक्निक्स आहेत, तर त्या पद्धतीनं सायंटिफिकली आपलं सगळं विघटन आहे. त्याला केमिकल प्रोसेसिंग असतात किंवा ते सेपरेशनच्या मेथड्स वेगवेगळ्या आहेत. म्हणजे ज्या सेपरेशनच्या मेथड ठरवून दिलेल्या आहेत त्या सेपरेशनच्या मेथडनुसारच आपलं काम होतं. फक्त एक गोष्ट असं आहे की लोकांचं ही मिसकन्सेप्शन आहे की ई वेस्टमध्ये बॅटरी येतात, तर बॅटरीमध्ये सुद्धा दोन टाईप आहेत, एक ड्राय बॅटरी असते आणि एक वेट बॅटरी असते. तर ह्या दोन्हीही बॅटरीचे वेस्ट हा सेपरेट येतो, कारण त्याची इंडस्ट्रीज बेसिकली सेपरेट आहे. तर तो पार्ट आहे. म्हणजे तुम्हाला जर बॅटरी द्यायची असतील तर तुम्ही बॅटरी रिसायकलरनाच बॅटरी द्या.
या रिसायकलिंगच्या प्रोसेसमध्ये जे काही उत्पादन मिळतं, इतर मेटल्स जे मिळतात विघटन केल्यानंतर, तर ते मेटल्स तुम्ही जिथे यूज करता नवीन प्रॉडक्टमध्ये किंवा तुमचं काही कंपन्यांशी असेल ना टायप की आमचं प्रॉडक्ट घ्या म्हणून, तर नफा आणि नुकसान याचा ताळमेळ कसा आहे या व्यवसायात?
हां हां, येस येस येस, कचऱ्यात पैसा आहे. तुम्हाला काही समथिंग होल्ड पिरियड असतो, जसं रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट आपण ROI म्हणतो त्याला, तो ROIला काही ठराविक टाईम पिरियड जावा लागतो, त्याशिवाय तुम्हाला तो ROI मिळत नाही. पण हां, नक्की हे मात्र आहे की नफा देणारा व्यवसाय आहे.
आता हे ई गॅजेट्स अधिकाधिक प्रमाणात यूज करणारा जो काही वर्ग आहे, मुख्यतः यूथ, तर त्यांना काय सांगाल?
तर यूथला कसं आहे की नवीन टेक्नॉलॉजी आली की ती अडॅप्शनची त्यांना सवय असते किंवा त्यांना ती क्रेज असते की जुनी टेक्नॉलॉजी सोडून आपण नवीन टेक्नॉलॉजी अडॉप्ट करणे. तर अशा कंडिशनमध्ये समजा तुमचा मोबाईल चालू असेल की मोबाईल व्यवस्थित फंक्शनल असेल तर एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही तो मोबाईल द्या, जेणेकरून तुमचा स्क्रॅपच जर रिड्यूस झाला, म्हणजे एक तर रिड्यूस आणि रियूज या दोन्ही गोष्टी त्याच्यामधून संभव होतात. दुसरी गोष्ट अशी की असे काही लोक असतात की ज्यांना नवीन गॅजेट्स परवडत नाही, तर त्यावेळेला तुम्ही जर त्यांना ही जर मदत केली तर एकतर तुमची ती मदत ही होती.
बरोबर.
दुसरी गोष्ट, दोन गोष्टी होतात, एक तर रियूज ऑफ इलेक्ट्रॉनिक्स आयटम आणि रिडक्शन ऑफ वेस्ट. आता कसं आहे, आम्ही ॲज ए रिसायकलर म्हणून आम्ही रिड्यूस करतो, पण ॲट सोर्सेस जर ते झालं तर जो काही 2 लाख टन हा जनरेशन आहे ते कमी होऊ शकतं जर आपण ह्या गोष्टी यूज केल्या तर. शक्यतो कसं आहे, एक तर ॲटम जोपर्यंत चालतोय तोपर्यंत चालवायचं, पण अशी समजा काही परिस्थिती आली की तुम्हाला नवीन टेक्नॉलॉजी अडॉप्ट करायची आणि जुनी टेक्नॉलॉजी तुम्हाला टाकून द्यायची असेल तर ती टाकून देऊ नका, त्याचं ज्याला यूज आहे त्याला द्या.
जेणेकरून वेस्ट मटेरियलही कमी प्रमाणात तयार होईल आणि पर्यायानं प्रदूषणही कमी होईल.
हां, येस, एखाद्या गोष्टीचा लाईफ स्पॅन असतो, तो लाईफ स्पॅन जर कम्प्लीट यूज झाला, आता शेवटी कसं आहे, कुठल्याही वस्तू मॅन्युफॅक्चर झाली म्हणल्यावर एक ना एक दिवशी ती वेस्ट होणार आहे. फक्त ती आज होण्यापेक्षा जर थोडा यूज करून उद्या झाली तर आजचा कचरा हा कमी होतो. आपली पूर्ण लाईफ डिपेंडन्सी आहे ती इलेक्ट्रॉनिक्स गॅजेटवर आहे. आमच्याकडं जे आर आहेत ते आरचं कन्सेप्ट ॲक्च्युली वेगळं आहे. आम्ही म्हणतो रिड्यूस, रियूज अँड रिसायकल. कृषीमध्ये कार्बन क्रेडिट सिस्टीम जशी चालू आहे तसे आमच्याकडं पण कार्बन क्रेडिट सिस्टीम चालू आहे. तर त्यावेळेनुसार कसं असतं की प्रत्येक ॲटम आम्ही काय पद्धतीने विघटन केला ह्याचं डॉक्युमेंटेशन आमच्याकडं असतं. म्हणजे ॲटम काय आला, तो कसा नोट डाऊन केला, त्याच्यानंतर जसं आपण इन्कम टॅक्सचे रिटर्न्स भरतो त्या पद्धतीनं आम्हाला MPCBचे रिटर्न्स इयरली भरावे लागतात की आम्ही किती टन स्क्रॅप घेतला, त्या किती टनमधून काय मटेरियल किती काढले, म्हणजे जेवढा माझा इनपुट टन आहे स्क्रॅप असेल तेवढा माझा आउटपुट जाणारं मटेरियल हा टनेज लागतो. जसं तुम्ही पैशाची बॅलन्स शीट मारता तशी आम्हाला स्क्रॅपची पण बॅलन्स शीट मांडावी लागते.
तर पर्यावरणपूरकतेच्या तुमच्या या प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि हा सगळा प्रवास इथे येऊन आम्हाला सांगितल्याबद्दल आकाशवाणीकडून मी तुमचे आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. आकाशवाणीने ही मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
उद्योजक स्वप्नील कुलकर्णी यांची वरदा हसबनीस यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत. आज या मुलाखतीचा तिसरा आणि अंतिम भाग प्रसारित करण्यात आला.
रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के. रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के. ओ राही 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 ओ राही. सूरज देख रुक गया है, तेरे आगे झुक गया है. सूरज देख रुक गया है, तेरे आगे झुक गया है. जब कभी ऐसे कोई मस्ताना निकले है अपनी धुन में दीवाना, शाम सुहानी बन जाते हैं दिन इंतजार के. ओ राही ओ राही ओ राही ओ राही, रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के. ओ राही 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 ओ राही. साथी न कारवां है, ये तेरा इम्तिहान है. साथी न कारवां है, ये तेरा इम्तिहान है, यूं ही चला चल दिल के सहारे, करती है मंजिल तुझको इशारे. देख कहीं कोई रोक नहीं ले तुझको पुकार के, ओ राही ओ राही ओ राही ओ राही, रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के. ओ राही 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 ओ राही.
याबरोबरच आजचा उद्योगजगत हा कार्यक्रम आता समाप्त करत आहोत. पुन्हा भेटू. नमस्कार. उद्योगजगत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर.